नमस्कार मित्रांनो, बघा आंब्याला कसे आंबे लागलेत, द्राक्षाच्या गडासारखे आंबे लागले. तर इथं दोन झाड आहेत, आंब्याचे दोन झाड आहेत, असे द्राक्षासारखे गड लागलेले. तर वाऱ्यानं आंब्याचं नुकसान झालं, आंबे पडले होते, पडून एवढे आंबे राहिले. तर द्राक्षाच्या गडासारखे गड लागते. तर गावरान आंबा आहे, बघा कसे आंबे लागले. तर द्राक्षाच्या गडासारखे गड लागलेले आहेत. तरी वाऱ्यामुळं आंबे जास्त पडले, तर काही राहिले. तर दोन झाड आहेत बघा, वरी पण समजे द्राक्षाच्या गड्यासारखे गड इथं आंब्याला पाड लागला आंब्याला. आता आपण आंब्याला चांगले आंबे लागलेले आहेत, दोन्ही पण आंब्याला पाड लागलाय. आविष्कारण प्रणित आंबे खायला शेतामध्ये आलेत, पाडाचे आंबे खायचे म्हणले, गोळा करून ठेवले. तर चला पाहू आपण आविष्कारानं आंबे किती गोळा केले. तर आविष्कारानं पण पाडं गोळा केले, तर खायला आविष्कार आंबे, प्रणित म्हणा खायलाय. बघा खाली कसे गड जमीन लेवल आलेले, तर समजे द्राक्षाच्या गडासारखे गड लागले आहेत. आविष्कारनं गोळा केले तर आंबे, गोड आहे आंबा मस्त, गावरान आंबा आहे, खार पण मस्त होत आहे आंब्याचा. आबाला पण किती, आबाला पण गवसलेत पाड. आबा किती गवसले?
सहा, सात.
7 गवसले म्हणा आबाला. आबा पण शेतामध्ये आंबे खायला आलाय.
मी.
आविष्कार पण आलाय बघा, आविष्कार पण दाखवायलाय. कशाला आला आविष्कार?
आंबे गोळा करायला.
आंबे गोळा करायला, पाडाचे आंबे गोळा करायला आलाय म्हणून. किती गवसले?
10.
10 गवसले म्हणा. मस्त आंबे लागलेत, पाड लागले आता आंब्याला, चांगले मस्त आंबे लागले. तर चांगला अजून पाड लागू द्यायचा.
खाली गेले.
गोड आंबा आहे, गावरान आंबा आहे. तरी वाऱ्यानं लय आंबे पडले. तर खार पण मस्त होत आहे आंब्याचा. वर एक पाड आहे, पाड काढायचा. आबा तिथली काठी आण, प्रणितला काठी आणायला लावली आहे. काढतो पाड.
दादा मला दे.
काढायचा पाड काठीनं.
बघा कशी भांडणं करायला तर पाड घेण्यासाठी. हाय का आबा पाड? मस्त पाड लागलाय. अजून हाय तर पाडवरी.
मला देता होता.
आता आविष्कारला द्यायचा पाड काढून, काठीनं काढायचे.
ह्याला जास्त.
हे आपण आंब्याला पाड लागलाय, दोन पाड आहेत, काढायची काठीनं. आविष्कार, काठी दी. ते एका आंब्याला गावसाला खाली पडले होते वाऱ्यानं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.